ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एका रात्रीत 2 गुन्ह्यांचे पुरावे सापडणार आहेत. एक म्हणजे 8 वर्षापूर्वी साक्षीकडून झालेला जबरदस्त गुन्हा आणि त्या गुन्ह्याचा पुरावा शोधणार आहे स्वतः चैतन्य आणि साक्षीला एका रात्रीत जेलमध्ये जावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर 20 वर्षापूर्वी महिपतने प्रतिमाला जाळलं, या सगळ्याचा पुरावा महिपत स्वतः जेलमध्ये बसल्या बसल्या देणार आहे. महिपत फुशारक्या मारतानाच आता खूप मोठा खुलासा करणार आणि ते 2 खुलासे रविराजांच्या पर्यंत पोहोचणार आहेत. पहिला गुन्हा तो साक्षीचा 8 वर्षापूर्वीचा. या 8 वर्षाच्या गुन्ह्यामध्ये आता इकडे चैतन्यचा पण सामील असतो. नकळतपणे चैतन्य पण या 8 वर्षाच्या साक्षीने केलेल्या गुन्ह्यामुळे कुठेतरी इन्व्हॉल्व्ह झालेला असतो आणि 20 वर्षापूर्वीचा जो गुन्हा प्रतिमाला जाळण्याचा केलेला असतो त्याची खुलासा रविराजांच्या समोर होतो. आणि या सगळ्यामध्ये एका रात्रीत केस पलटत साक्षी तर जेलमध्ये जाते, पण रविराजांना प्रतिमाचं सत्य समजतं. त्यांना असं वाटतं की यांनी जाळल्यामुळे माझी प्रतिमा गेली. रविराज प्रतिमा गेल्यामुळे दुःखी होतात, पण तेव्हाच एक चमत्कार घडणार असतो आणि खूप महत्त्वाची माहिती आता मधुभाऊंच्याकडून मिळणार असते, कारण मधुभाऊ आणि हा महिपती हा एकाच जेलमध्ये असतात आणि त्याच जेलमध्ये असलेला एक माणूस आता बदली झालेला असतो, जो नागराजच्या सांगण्यावरून म्हणजे आता फोनवरती बोलण्यासाठी महिपतच्या जेलमधून एक माणूस हा मधुभाऊंच्या जेलमध्ये गेलेला असतो. तो एक माणूस बरीचशी सूत्र हलवतो. आता तो सूत्र काय हलवतो, चैतन्याला 8 वर्षापूर्वीचं सत्य काय समजतं हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे महिपतला फोन मिळालेला असतो आणि त्या माणसाने तो फोन पाहिल्यामुळे महिपत खूप चिडतो आणि त्याला आता मारायला लागतो आणि म्हणतो, तुला काय वाटलं मी भुरटा चोर आहे का? एक गोष्ट लक्षात ठेव, मी भुरटा चोर नाही आहे. तुला माहीत नसेल तर मी आत्ता आत्तापर्यंत मोठ्या सुपाऱ्या घेतल्यात. सुरुवात माझी झाली ती 21 वर्षापासूनची. त्यावेळी मोठा मोठा जो वकील होता ना त्यावेळेचा, त्याचा परिवार नेस्तनाबूत केलाय, त्याला रस्त्यावर आणलंय, तुला माहीत नाहीये असं म्हणत महिपती फुशारक्या मारत म्हणजे त्या माणसाला या जेलमधून निघून जा, नाही तुझा पण जीव घ्यायला मी मागे पुढे पाहणार नाही असं ओरडून ओरडून सांगत असताना फायनली त्या माणसाला आता मात्र इकडे तो दुसरा जो कॉन्स्टेबल असतो तो जेलमधून बाहेर काढायला निघतो, कारण महिपतीने त्याला मारण्याची धमकी दिलेली असते. त्याच वेळेला महिपती सांगतो, तुला माहीत नाहीये मी आत असलो तरी माझी पोरगी आहे बाहेर, ती सुद्धा काही कमी नाहीये. तुला माहीत नसेल तर माझ्या पोरीने पण 8 वर्षापूर्वी एक असा मर्डर केलाय ना ज्याची तुला कल्पना पण नाही, त्यामुळे माझ्या नादी लागू नकोस, लक्षात ठेव, इथून पहिला बाहेर जा आणि माझ्या मोबाईलबद्दल कोणाला सांगितलंस तर खबरदार असं म्हणत आता मात्र त्या माणसाला बेदम मार दिल्यावरती त्याला बाहेर काढून त्याच माणसाला मधुभाऊंच्या सेलमध्ये टाकलेला आपण पाहिलेला आहे. तो मधुभाऊंच्या सेलमध्ये ज्या वेळेला जातो त्यावेळेला मात्र आता इकडे महिपत मोबाईलवरती बोलण्यासाठी मोकळा होतो. पण ज्या माणसाला सेलमधून बाहेर काढलेलं असतं तो खूप चिडलेला असतो आणि तो या सगळ्यामध्ये हे सगळं मधुभाऊंच्या कानावरती घालतो. महिपतला वाटतं चला हा इथून निघून गेला म्हणजे आपण मोबाईलवरती काहीही बोलण्यासाठी जे करू ते कुणालाच काही कळणार नाही. या आविर्भावामध्ये आता मात्र महिपत असतो, पण महिपतला माहीत नसतं त्याचा सगळा सगळा डाव तो माणूस आता उद्ध्वस्त करणार असतो. जो माणूस महिपतच्या जेलमधून सेलमधून म्हणजे आता इकडे मधुभाऊंच्या सेलमध्ये येतो तो त्या कॉन्स्टेबलला विचारतो, हा तर माणूस जाम डेंजर आहे, तुम्हाला माहिती आहे का? ह्या सांगतो ह्यांनी 21 वर्षापूर्वी एका वकिलाच्या कुटुंबाच्या कुटुंब जाळलंय, त्याच्या बायकोला पण जाळलंय आणि 8 वर्षापूर्वी याच्या मुलीने सुद्धा हे केलंय खून, असं सांगतोय. यावरती शेवडे कॉन्स्टेबल असतो तो विकलेला असतो, पण दुसरा जो बाजूला कॉन्स्टेबल असतो तो हे सगळं ऐकत असतो आणि त्यामुळे मात्र आता इकडे हे सगळं बोलणं मधुभाऊंच्या पण कानावरती पडतं. मधुभाऊ आणि आता तो माणूस हे दोघं जण एकाच जेलमध्ये असल्याने कालांतराने त्यांची मैत्री होते आणि मग तो सांगतो की बाजूच्या सेलमध्ये माणूस ना हैवान आहे हैवान. आणि त्याच आधी मधुभाऊंना आठवतं सायलीने सांगितलेलं की मधुभाऊ महिपतला जेल झालेली आहे, हे मधुभाऊंना आठवतं आणि ते विचार करतात म्हणजे बाजूच्या ह्याच्यामध्ये महिपत आहे का? मग त्या माणसाची अधिक चौकशी केली असता हो त्याचं नाव महिपत शिकरे आहे हे मधुभाऊंना समजतं. मात्र आता मधुभाऊ या सगळ्याचा शोध घेण्याचं ठरवतात, पण त्याच आधी जो शेवडेंच्या बदलीचा दुसरा कॉन्स्टेबल असतो त्याने हे ऐकलेलं असतं आणि रविराजांपर्यंत ही बातमी पोहोचते. रविराज काही कामानिमित्त आता केस संदर्भातच म्हणजे त्यांनी जी साक्षी शिकरेची केस सोडलेली असते त्या संदर्भातच काही माहितीसाठी ते पोलीस स्टेशनला आलेले असतात. साक्षी शिकरेची केस जरी त्यांनी सोडली असली तरी त्यांनी मधुभाऊ निर्दोष आहेत हे अजूनही मान्य केलेलं नसतं. त्यामुळे त्याच सत्याचा शोध घेण्यासाठी आता मात्र इकडे रविराज आलेले असतात. रविराजांना अजूनही याबद्दल साशंकता असते, एकदा आपण हे चुकीच्या माणसाची केस घेतले पण आत्ता मधुभाऊ आहेत का निर्दोष हे जाणून घेण्यासाठी काही माहिती घेण्यासाठी ते पोलीस स्टेशनला आले असताना पोलीस सांगतात, अहो आमच्या एका कॉन्स्टेबलला खूप महत्त्वाची माहिती मिळाली, तुम्हाला माहिती आहे का तो महिपत शिकरे तो ज्या जेलमध्ये आलाय ना त्या जेलमध्ये त्यांनी गुंडांना म्हणजे त्याच्या दुसऱ्या गुंडांना मारहाण केली आणि तो गुंड दुसऱ्या सेलमध्ये टाकला. पण त्यावेळेला त्याने सांगितलं की 21 वर्षापूर्वी एका वकिलाच्या गाडीचा अपघात घडवून आणत त्याच्या जिवंत असलेल्या बायकोला त्याने जाळलं. रविराज म्हणतात काय? यावरती आता मात्र इन्स्पेक्टर मुद्दामच हे रविराजांना सांगतात, कारण 21 वर्षापूर्वी रविराजांचेच म्हणजे वकील असे एकमेव आहेत की ज्यांच्याच गाडीचा अपघात झालेला असतो. रविराज म्हणतात कोण, महिपती शिकरे? यावरती मग मात्र रविराज म्हणतात, काय सांगताय तुम्ही? त्याच वेळेला मात्र आता इन्स्पेक्टर म्हणतात, हो खरं सांगतोय मी. आणि नेमकं याच वेळेला आता इकडे इन्स्पेक्टर सांगतात की अजून एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे 8 वर्षापूर्वी त्यांची मुलगी आहे ना साक्षी शिकरे, हिने पण खून केल्याची गोष्ट येत आहे. यावरती मग आता रविराज म्हणतात, काय साक्षी शिकरे? पण तिच्यावरती तर विलासच्या खुनाची केस आहे ना. यावरती आता मात्र ते इन्स्पेक्टर म्हणतात, म्हणजे हिने विलासचा खून केलेला असू शकतो, तुम्ही ही केस सोडलीत ते बरं झालं. तोपर्यंत इकडे आता त्याच केस संदर्भात काही चौकशी करण्यासाठी अर्जुन आणि चैतन्य पण सोबत आलेला असतो, कारण चैतन्याने साक्षीची केस घेतलेली असते. ते दोघं जण ज्या वेळेला तिकडे येतात तेवढ्यात एक कॉन्स्टेबल तिकडे येतो आणि तो म्हणतो, मला तुम्हाला दोघांनाही महत्त्वाचं काही सांगायचं आहे, कारण ज्या केसबद्दल तुम्ही दोघं इन्व्हॉल्व आहात ना त्याच केस संदर्भातली ही माहिती आहे, म्हणून ही माहिती मला सांगावीशी तुम्हाला वाटते. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, कशाबद्दलची माहिती आहे तुम्ही काही
का? त्यावरती मग मात्र आता इकडे तो कॉन्स्टेबल सांगतो, जे जेलमध्ये आहेत ना शिकरे, महिपत शिकरे, त्यांच्याविषयीची ही माहिती आहे. यावरती मात्र आता चैतन्य म्हणतो, काय माहिती? मग तो कॉन्स्टेबल सांगतो, त्यांनी ना एका माणसाला मारलं आणि त्या माणसाला सांगितलं की 21 वर्षापूर्वी मी एक अपघात घडवून आणला आणि माझी बाहेर असलेल्या मुलीने 8 वर्षापूर्वी एक अपघात नाही तर 8 वर्षापूर्वी एक मर्डर केला आहे. चैतन्य अर्जुन दोघंही हादरतात. आता मात्र अर्जुन म्हणतो, मी तुला सांगत होतो ना की साक्षीने विलासचा खून केलाय, तुला ऐकायला तयार नाही, आता तूच सगळी जबाबदारी घे आणि तूच सगळे पुरावे शोध, कारण तूच तिच्या जवळ राहतोस. फायनली चैतन्य आणि रविराज यांचे डोळे उघडलेले असतात आणि एका रात्रीत पुरावे शोधत 8 वर्षाच्या साक्षीला आता चैतन्य 8 वर्षापूर्वी गुन्हा केलेल्या साक्षीला चैतन्य जेलमध्ये टाकतो आणि हा गुन्हा दुसरा तिसरा कुणी नसून तो कुणालच्या बाबतीत केलेला गुन्हा असतो. म्हणजे कुणालचा हा खरं तर अपघात नसतोच, कुणालने केलेली सुसाईड नसते, तो केलेला साक्षीने त्याचा जवळजवळ मर्डर असतो. साक्षीने त्याचा मर्डर केला आणि त्याला सुसाईडचं रूप आणलेलं असतं. हा भयानक खुलासा चैतन्याला होतो आणि एका रात्रीत केस पलटत आता इकडे साक्षी जेलमध्ये, महिपत जेलमध्ये, रविराजांना प्रतिमाला जाळल्याचं समजतं. एका रात्रीत सगळे गुन्हे आता समोर येतात, फक्त आता बाकी असते ती पुराव्यांची. चैतन्याकडे काही पुरावे असतात पण महिपतची साक्ष ही पुरावा धरू शकत जात नाही, त्यामुळे 21 वर्षाचा अपघाताचा पुरावा नसला तरी 8 वर्षापूर्वी जो कुणालने सुसाईड केले ती सुसाईड नसून तो एक घातपात होता. हे सगळं आता स्वतः इकडे चैतन्य सिद्ध करत साक्षीला जेलमध्ये टाकणार.